रविवारीही बंद ट्राफिक चौकी, नागरिक संभ्रमात. शिट्टी वाजवत ट्राफिक क्लिअर करणारा मुलगा चर्चेत. नांदुरा मे अठरा आज रविवार असूनही नांदुरा शहरातील रेल्वे गेटजवळील ट्राफिक चौकी पूर्णपणे बंद असल्याचे सकाळपासून दिसून येत आहे. या चौकीवर कोणताही ट्राफिक पोलीस कर्मचारी उपस्थित नसल्यामुळे वाहनचालकांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. सकाळपासूनच रेल्वे फाटक परिसरात वाहनांची वर्दळ सुरू असून गोंधळ टाळण्यासाठी कोणतीही ट्राफिक व्यवस्था न दिसल्याने स्थानिक नागरिकांमध्ये चर्चा रंगली आहे की रविवारी ट्राफिक पोलिसांना विशेष सुट्टी असते का? विशेष म्हणजे या परिस्थितीत एक तरुण मुलगा स्वतः पुढे सरसावून शिट्टी वाजवत ट्राफिकचे नियमन करताना व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. नागरिकांनी या प्रकाराची दखल घेत त्याचे कौतुक करताना संबंधित अधिकाऱ्यांकडून प्रश्नही उपस्थित केला आहे. जेव्हा जबाबदारी पार पाडणारे नाहीत तेव्हा सामान्य लोक पुढे येऊन कायदा सुव्यवस्था राखणार का? या प्रकारामुळे ट्राफिक विभागाची कार्यपद्धती आणि रविवारी त्यांच्या उपस्थितीबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून संबंधित विभागाने याबाबत स्पष्टता देणे आवश्यक ठरते.